आणि तुझ्यासाठी भिक्षा मागून आणतो. काखेमध्ये झोळी अडकवली, झप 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 पावलं टाकीत आळंदीमध्ये आले. पहिल्या दारामध्ये भिक्षा मागितली, भिक्षा मिळाली नाही. दुसऱ्या दारामध्ये गेले, भिक्षांदेही म्हटलं, भिक्षा मिळाली नाही. तिसऱ्या दारामध्ये भिक्षा मिळाली नाही, पण चौथ्या दारातून एक माई माऊली आली आणि तिने एका वाटीमध्ये पीठ आणलं आणि ज्ञानदादाला म्हटलं, ज्ञाना लवकर झोळी उघडी कर, पीठ टाक आणि कुणालाही न दिसता लवकर तू माघारी जा. पण माझ्या ज्ञानदादाला इतका आनंद झाला, आता मी हे पीठ घरी घेऊन जाईल आणि माझ्या मुक्ताला माझ्या हाताने गोड जेवू घालेल. आनंदाच्या भरामध्ये माझे ज्ञानदादा सिद्ध बेटाच्या दिशेने चालत असताना समोरून घोड्यावरती बसून विसोबा खेचर आले आणि पाहिलं आणि म्हणू लागले, तूच ना रे तो ज्ञाना, तूच ना त्या संन्याशाचं कार्ट, काय आहे त्या झोळीमध्ये? आता चोरी पण सुरू केली का म्हणे तुम्ही? घोड्यावरनं खाली उतरले, ज्ञानदादाच्या हातातली झोळी हिसकून घेतली, झोळीतलं पीठ खाली मातीमध्ये कालवलं, माती मोल ते पीठ केलं. आतापर्यंत संयम धरलेल्या माझ्या ज्ञानोबारायांना मात्र आता संयम तुटलाय. ज्ञानोबारायांना राग आला. ज्ञानोबाराया झप झप पावलं टाकत सिद्ध बेटाच्या दिशेने आलेले आहेत. मुक्ताई बाहेर ज्ञानदादाची वाट पाहत होती, पण ज्ञानदादा आले तसे कुटियामध्ये गेले, ताटीचा दरवाजा लावून घेतला आणि एका खांबाला पाठ टेकून समाधीस्थ अवस्थेमध्ये गेले. पण समाधीस्थ अवस्थेमध्ये गेल्यानंतर सुद्धा मात्र डोळ्यांतून आसव बाहेर पडत होती. माझे मुक्ताईने खिडकीतून पाहिलं, ज्ञानदादा समाधीस्थ झाले असते तर डोळ्यातून आसव येणार नाही, पण ज्या अर्थी डोळ्यातून आसव येत आहे त्या अर्थी हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. आणि म्हणून माझी विश्वाची माय, ही संपूर्ण आदिशक्ती माया, ती जगत जननी आदिशक्ती मुक्ताबाई माझ्या ज्ञानदादाला म्हणू लागली, ज्ञानदादा हे वागणं तुम्हाला शोभत नाही. ज्ञानदादा तुम्ही योगी आहात, तुम्ही पावन आहात ज्ञानदादा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध मनाचा,
साहे अपराध जनाचा,
साहे अपराध मनाचा,
अपराध
योगी पागे झाले वने विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले वने,
विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले वने, विश्वरागे.
माऊली माऊली ज्ञान राजा माऊली.
हीच ती माऊली आहे ज्या माऊलीला समाजाने त्रास दिला, त्या माऊलीला अनाथाची लेख संन्याशाची कार्टी म्हणून हिनवलं जात होतं ना, ज्या माऊलीला संन्याशाची कार्टी म्हणून हिनवलं जात होतं, आज तीच माऊली अख्ख्या विश्वाची माय झालीये, अख्ख्या विश्वाची माय झालीये. त्रास सहन करावा लागला. हा त्रास तेव्हाही होता आणि हा त्रास आजही आहे. एखादा जर व्यक्ती परमार्थिक कार्य करायला निघाला ना, तर सुरुवातीला त्याला आडफाटे खूप येणार आहे, लोक त्याला नावं ठेवणार आहे, खूप त्रास सहन करावा लागतो, खूप त्रास सहन करावा लागतो. पण जर आपली नीती शुद्ध असेल, भाव शुद्ध असेल, तर त्या व्यक्तीला माझा भगवान परमात्मा नक्की साथ देतो आणि एक दिवस नावं ठेवणारीच लोक आपल्या पुढे येतात आणि आपल्या चरणावरती मस्तक टेकवतात. ही शक्ती, हे सामर्थ्य हे परमार्थामध्ये आहे फक्त. म्हणून सांगणं एकच आहे, खूप भांडार, ज्ञानाचं भांडार खुलं करून दिलंय संतांनी आपल्या पुढे. संत होण्याच्या भानगडीत पडू नका, पण संतांचा दास व्हा, संतांचे सेवक व्हा. संत व्हायला जाल तर एवढा त्रास आहे, म्हणून तुकोबाराय म्हणतात तुम्ही संत होण्याच्या भानगडीतच पडू नका. जे संत आहेत तुम्ही त्यांचे फक्त काय व्हा, दास व्हा. भले म्हणविता संतांचे सेवक. बरं ठीक आहे, काही लोक म्हणत असतील ताई नाही आमची वंश परंपरा आहे. बाबा संत संचितानी होता येतं, यात नवल नाही ना बाबा.
त्यासाठी प्रारब्धही अनुकूल असावं लागतं. तुम्हाला उदाहरण देते, महाराजांनी ह्या ठिकाणी तेच उदाहरण दिलंय. एखादी सुगरण आहे, स्वयंपाकामध्ये सुगरण बाई आहे आणि ती म्हणते माझ्या हाताला अशी चव आहे, मी असा स्वयंपाक बनवते, मी तसा स्वयंपाक बनवते. ती स्वयंपाकाचं स्वतःचं कौतुक करते, तिच्या सुगरणपणाचं कौतुक करते आहे. पण तिच्या घरी जर दोन पाहुणे गेले, जर ती त्या दोन पाहुण्यांना जर स्वयंपाकच उपलब्ध करून देऊ शकत नसेल तर जसं तिचं सुगरणपण वायाला जातं, अगदी तसंच संत हे संचिताने होता येतं, यात नवल नाही. त्यासाठी तेवढं प्रारब्धही अनुकूल असावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात पाकसिद्धी लागे संचित आई ते घडता सोयी ते तेव्हा गोड. जेव्हा तुम्ही स्वयंपाकाची उपलब्धी करून द्याल ना, तेव्हा तुमचं सुगरणपण तिथं सिद्ध होणार आहे. बरं, त्याच्याही पुढे जाऊन एखादा व्यक्ती म्हणत असेल नाही अरे संत म्हणणं काही एवढं अवघड आहे का, संत असं होता येतं, संत सहज होता येतं. बाबा रे, रणभूमीमध्ये घडत असलेल्या दृष्टीचं वर्णन समाजापुढे सांगणं सोपं आहे, पण जेव्हा रणभूमीमध्ये शस्त्र हातामध्ये घेऊन उतरण्याची वेळ येते तेव्हा आपली इंद्रिय जशी गात्र गलित होतात, अगदी तीच परिस्थिती संत होतानाची आहे. म्हणून महाराज म्हणतात की हे संत रणभूमीमध्ये जसं युद्ध करतानाची अवस्था आहे ना, बस संतांची अवस्था तीच आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे बरे, तुका म्हणे बरे, सांगता ते गोष्टी, तुका म्हणे बरे,
बरे, तुका म्हणे बरे, तुका म्हणे बरे, सांगता ती गोष्ट, तुका म्हणे बरे,
तुका म्हणे बरे, तुका म्हणे बरे, सांगता ती गोष्टी, तुका म्हणे बरे,
तुका म्हणे बरे, तुका म्हणे बरे, तुका म्हणे बरे, सांगता ती गो तुका म्हणे बरे.
रणभूमी दृष्टी न पडता, रणभूमी दृष्टी न पडता, ठसविता भवो, ठसविता भवो, लागते सायासा, ठसविता भवो.
रणभूमी दृष्टी न पडता, रणभूमी दृष्टी न पडता, ठसविता बहु, ठसविता बहु, लागते सायास, ठसविता बहु.
चुकल्या घडनाशा आ आ आ आ चुकल्या घड नाशाल पावर चुक
चुकल्या गडे नाद पवर्म हल्प चुकल्या दमा रे रामा चुकल्या गणनाश आ रे ना चुकल्या चुकल्या.
आ आ आ